नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं देवाची पूजा करत असतो. देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण अनेक उपाय करतात. देवाला प्रसन्न करण्यासाठी शाही भोजनापासून ते फुलांपर्यंत सर्व काही विशेष महत्त्व देऊन अर्पण करतात. देव केवळ भक्तीचा भुकेला असतो. खूप काही देण्यापेक्षा एका फुलानं सुद्धा देव प्रसन्न होतो असं म्हटलं जातं. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक देवाला एक फूल प्रिय आहे. देवाला त्याच्या आवडीचं फूल अर्पण केल्यानं आपल्याला लवकर फळ मिळतं. जसं की लक्ष्मी पूजनाच्या वेळी केवळ कमळाचं फूल अर्पण केलं जातं. त्याचप्रमाणे शिवपूजनामध्ये धोत्र्याला विशेष महत्त्व आहे. तर मग चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की कोणत्या देवाला कोणतं फूल आवडतं ते. चमेलीच्या फुलांचा सुगंध जेवढा सुंदर असतो तेवढंच ते फूल हनुमानाला देखील प्रिय आहे. हनुमानाची पूजा करण्यापूर्वी चमेलीच्या फुलांची आरास त्याला नक्कीच करा. आता जाणून घेऊयात सरस्वती देवीला आवडणारं फूल. सरस्वतीची पूजा करताना पलाश फूल देवीला अर्पण करावं. या फुलांना ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. म्हणजेच पलाश फुलाने तुमची बुद्धी देखील चांगली होते. त्यानंतर आता पाहूयात शिवाचं फूल. धोत्रा आहे शिवाचं अत्यंत प्रिय फूल, परंतु धोत्र्या व्यतिरिक्त अकंदाचं फूल सुद्धा शिवाला अर्पण केलं जातं. त्याला क्राऊन फ्लॉवर असंही म्हणतात. आता पहा कृष्णाचं फूल. जर कृष्णाजी तुम्हाला प्रिय असतील तर त्यांच्या पूजेमध्ये त्यांची आवडती तुळशी अवश्य अर्पण करा. सर्व प्रकारच्या प्रसादातही याचा समावेश होतोच. आता श्री गणेशाचं फूल. सर्व देवतांमध्ये सर्वात प्रथम गणेशाची पूजा केली जाते. गणपतीचं आवडतं फूल झेंडूचं फूल. पिवळी आणि लाल झेंडूची फुलं गणेशाला अर्पण केली जातात. आता काली मातेचं फूल. काली मातेच्या पूजेसाठी लाल जास्वंदीचं फूल अर्पण करावं. हे फूल काली मातेला अर्पण केलं जातं. हे फूल शुभ मानलं जातं. हे दुर्गा देवीलाही अर्पण केलं जातं. आता माता लक्ष्मीचं फूल. लक्ष्मीची पूजा करताना कमळाचं फूल अर्पण केलं जातं. या फुलावरती वैभव लक्ष्मी विराजमान असतात आणि त्यामुळे तिच्या पूजेसाठी हे अवश्य मानलं जातं. आता पाहूयात भगवान विष्णूंचं फूल. पारिजात हे फूल हे भगवान विष्णूंचं आवडतं फूल मानलं जातं. विष्णूंना स्वर्गामध्ये आणलेल्या किस समुद्राच्या मंथनाच्या वेळी हे झाड बाहेर आलं होतं, त्यामुळे ते त्यांचं आवडतं फूल आहे. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं तुम्हाला जर कोणत्या देवाला कोणतं फूल अर्पण करावं हा जर प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की एकदा ऐका आणि तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल.
तर मग स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.